अरे तुम्ही ना तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी करायला काय मला? हे ते कुठं घ्यायचं तुम्ही काय त्याचा मालक झाला का? हे आपण ठरवू. त्याच्यामध्ये ती बिल्डिंग झाल्यावर ते मध्येच येणार आहे. आमचा जो कॉम्प्लेक्स आहे ना, काय रे मार्केट कमिटीचा कॉम्प्लेक्स आहे म्हणतात, आमच्या कोपऱ्यावरच मध्ये येत नाही, ते मधीच येत आहे. ते सगळं आम्हाला काढावं लागेल. तुम्हाला पर्याय जागा देऊ ना, संध्याकाळी आपला तर इथंच देऊ. हा, त्या गाड्यात आपण करार करू की आम्ही हे जागा द्यायला तयार आहे, पण त्या बदल्यात तुमचे नवे गाळे होते तिथं एक गाळा आम्हाला सोयीच्या ठिकाणी द्यावा. त्या चेअरमनला विनंती करू, त्या चेअरमनला द्यायला लावू. संपलं. त्याच्यावर काळजी करू नका. हे हे अरे तुम्ही ना तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी करायला काय मला? आता ही आयुर्वेदिक कॉलेजचं काय नाव?